पावसाळा जवळ आला की एखाद्या रविवारी हा बेत नक्कीच केला जातो, तो म्हणजे खेकड्याचा रस्सा. अगदी बाहेर छान मस्त पावसाळी वातावरण, पाऊस मस्त पडत असताना ह्या गरमागरम आणि झणझणीत अशा ह्या रस्स्याची पिण्याची जी मजा आहे ती काही वेगळीच आहे. तर आजसुद्धा असाच बाहेर छान पाऊस पडत होता आणि मी घरी खेकडे बनवण्याचा बेत केलाय.
हॅलो फ्रेंड्स, मी रश्मी तेंडुलकर आणि तुम्ही पाहत आहात Amazing Recipes.
तर त्यासाठी बाजारामधून तुम्ही बघाल हा जम्बो खेकडा मी घेतलेला आहे. हा जम्बो खेकडा जो आहे तो जवळजवळ एक किलोच्या आसपास आहे. खूप वजनाने जड होता, त्यामुळे ह्यामध्ये तुम्ही बघाल ह्याचे जे डेंगे आहेत ते सुद्धा अगदी छान भरलेले आणि मोठे असे आहेत. तर आता हे बाजारामधून खेकडे घेतल्यानंतर ते पुढे घरी आल्यावर कसे साफ करायचे आणि त्यातला कोणता भाग जो आहे तो आपल्याला टाकून द्यायचा आहे आणि कोणता भाग जो आहे तो रश्श्यासाठी वापरायचा आहे, ह्याचा सविस्तर व्हिडिओ आज मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मार्केटमध्ये जेव्हा तुम्ही जाता खेकडे घेण्यासाठी तेव्हा खेकड्याच्या काही वेगवेगळ्या जाती असतात. तर त्यामध्ये काही माती मातीच्या असतात, तर काही खेकडे हे गोड्या पाण्यातले, तर काही समुद्रातले असतात. मातीतल्या खेकड्यांना आणि गोड्या पाण्याच्या म्हणजेच खाडीच्या जे खेकडे असतात ह्यांना जास्त डिमांड असते. तर आता हे खेकडे जे असतात ते थोडेसे वजनाने घट म्हणजे जड म्हणजे भरलेले असतात. तर जर तुम्ही अमावास्येच्या वेळेस जर पुढे मागे जर तुम्ही खेकडे घेण्याचा बेत केला तर ते खेकडे अधिक भरलेले असतात आणि पौर्णिमेच्या सुमारास जे खेकडे येतात ते थोडेसे पोकळ असतात, असं माझी आजी म्हणायची. तर आता हा मोठा जो खेकडा आहे तर तुम्ही बघाल त्याचं जे वरचं शेल आहे हे आपण काढतोय. तर त्यापूर्वी आपण ते स्वच्छ दोन ते तीन वेळा पाण्यातून धुवून घेतलेत, कारण त्याच्यावरती जी लागलेली माती असते ती पूर्णपणे निघा निघणं खूप गरजेचं असतं. तर आता हा आपण जो खेकडा आहे तुम्ही बघितला, हा खूप घट्ट असल्यामुळे हे शेल काढताना थोडासा त्रास होत होता. तर मी इथे बाकी खेकड्याच्या रश्श्याची तयारी करत होती, तर माझा नवरा मला म्हणाला की तू माझ्याकडे दे, मी अगदी झटपट असे तुला साफ करून देतो. तर आता ह्या खेकड्याच्या वरती जी पा तुम्ही बघाल मऊ अशी गादी असते, म्हणजे त्याचे पोटाचा जो आतड्याचा भाग असतो तो आहे, तर हा सुद्धा आपण काढून टाकायचा आहे. तर ते तुम्ही इथे बघितलं की माझी दोन लहान मुलं सुद्धा अगदी खूप आनंदी होती आणि ती सुद्धा ह्या खेकड्यांबरोबर खेळत होती. माझा माझा लहान मुलगा ह्या मोठ्या खेकड्याला टॉर्टाईज म्हणत होता, म्हणजे तुम्ही अंदाज करू शकता की हा खेकडा किती मोठा होता ते.
तर तुम्हाला अजून मी काही दोन तीन खेकडे साफ करून दाखवणार आहे. तर त्यापूर्वी हा जो तुम्ही बघाल खेकड्याचा मागचा भाग जो आहे तो काळा आणि रुंद असा आहे, तर ही मादी आहे. आणि हा दुसरा खेकडा तुम्ही जर बघाल तर ह्याचा भाग मागचा हा निमुळता आणि त्याचबरोबर पांढरा आहे, तर हा नर आहे. तर नर आणि मादी असे खेकड्यांमध्ये दोन वेगवेगळे प्रकारही असतात. तर नर हा जो आहे तो थोडासा त्याच्यामध्ये अंडी म्हणजेच आपण लाख म्हणतो, काही जण त्याला गाभोळी म्हणतात, ही नसते. तर मादी जर असेल तर त्यामध्ये पिवळी अशी लाख, पिवळी केशरी अशा रंगाची लाख असते आणि त्यामुळे मादीला बाजारामध्ये जास्त डिमांड असते. त्यामुळे बाजारामध्ये गेल्यानंतर लोक मादी घेणं हे जास्त प्रेफर करतात. तर आता तुम्ही इथे बघितलं की आपण हा जो वरचा जो भाग होता तो आपण काढून टाकलाय, ज्याच्यावरून आपण ती नर आहे का मादी आहे हे ओळखतो, तो भाग आपण काढून टाकायचा. त्यानंतर ह्याच्यावरती हे कवर जे आहे, शेल जे आहे ते काढायचं आणि आतल्या बाजूला हा जो मऊ असा जो केसाळ गादीसारखा थोडासा भाग असतो तो सुद्धा आपण काढून टाकायचा आहे. त्याचबरोबर त्याचे पुढचे जे डोळे आणि त्याच्यावरती असलेलं छोटं कवर हे सुद्धा आपण काढायचं आहे. आणि तुम्ही बघाल ह्याच्या आतमध्ये जी गाभोळी आहे ही मात्र आपल्याला अजिबात टाकून द्यायची नाही आहे. त्या तर थोडी गाभोळी ही त्या शेलमध्ये सुद्धा राहते, तर ही सुद्धा आपण नंतर काढून घेणार आहोत.
आता तुम्हाला
अजून एक मी काढून दाखवते. व्हिडिओ आजचा थोडासा मोठा होईल पण ह्यामध्ये तुम्हाला अगदी स्टार्ट टू एंडपर्यंत सर्व माहिती मिळणार आहे. तर आता तुम्ही इथे बघाल हा सुद्धा खेकडा आपण साफ करून घेतोय. दुसऱ्या बाजूला मी इथे ह्या शेलमध्ये जी लाख जमा असते ही आपण काढून घेणार आहोत. तर तुम्ही बघाल ही पिवळ्या रंगाची किंवा थोडीशी हलकीशी केशरी अशी जी असते ही लाख आपण आपल्या रश्श्यामध्ये वापरायची आहे. तर इथे या मोठ्या खेकड्यामध्ये तुम्ही तुम्हाला दिसतच असेल ही खूप छान भरपूर अशी लाख ह्यामध्ये होती आणि ह्यामध्ये जे काही पाणी आहे हे सुद्धा आपण न टाकता आपल्या रश्श्यासाठी वापरणार आहोत. तर आता ही लाख मी सगळ्या खेकड्यांच्या शेलमधली काढून घेते. दुसऱ्या बाजूला माझा नवरा अगदी झटपट असे हे खेकडे मला साफ करून देतोय. खेकडे खाण्याचे बरेच सारे फायदे सुद्धा आपल्या आरोग्याला होतात. त्यामुळे पावसाळ्याच्या जवळपास जेव्हा हे चांगले खेकडे बाजारात येतात त्यावेळेला ते एकदा दोनदा तरी ह्याचा बेत घरी आमच्या होतोच. तर खेकड्यामध्ये ओमेगा थ्री हे खूप मोठ्या प्रमाणात असतं, त्याचबरोबर खेकड्यांमध्ये फॉस्फरस असतं, झिंक असतं, जे आपल्या शरीराला खूपच आवश्यक असतात. तर आता इथे सगळे खेकडे जे आहेत त्याचे पेदे आणि त्याच्या डेंगा ह्या आपण वेगळ्या केल्यात. हे छोटे जे पाय आहेत हे आपण मिक्सरमधून वाटून घेणार आहोत आणि बाकीचे पाय आणि मोठे डेंगे आपण रश्श्यामध्ये घालणार आहोत. तर सर्वात आधी आपण हा जो मोठा जो खेकडा होता ह्याचा मी दोन पेद्याचे दोन भाग करून ते रश्श्यामध्ये घालणार आहे. तर त्याच्यासाठी मी हे मधोमध कापून घेते. पावसामध्ये जर तुम्ही हा गरमागरम रस्सा जर प्यायलात तर सर्दी खोकला अगदी लांब पळून जातो.
तर हे खेकडे प्रवृत्तीने उष्ण असल्यामुळे गर्भवती स्त्रियांनी ते खाणं टाळलं पाहिजे. त्याचबरोबर मे महिन्यामध्ये म्हणजेच गरमीच्या सीझनमध्ये खेकडे शक्यतो खाणं टाळावं. तर आता सुरुवातीला मी इथे हे जे छोटे छोटे पाय दिसत आहेत हे आपण मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहेत, म्हणजेच ह्याचा अर्क आपल्याला काढून घ्यायचा आहे, कारण ह्यामध्ये खाण्यासारखं म्हणाल तर काही नसतं, पण त्यातलं जे आतले जे छोटं काही फ्लेश असेल तर ह्यामधला जो रस आहे, अर्क आहे ह्याचा, हो आपण मिक्सरमध्ये पाणी घालून एक दोन ते तीन वेळा, दोन वेळा पुरेसं होतं, दोन वेळा आपण हा स्टॉक जो आहे त्याचा अर्क आपण काढून घेणार आहोत. तर मिक्सरमध्ये पाणी घालून तो मी वाटून घेतलाय आणि त्यानंतर गाळणीने आपण हा व्यवस्थित गाळून घेणार आहोत, कारण हे शेल असल्यामुळे जर ह्याचे काही कण जर आपल्या रश्श्यामध्ये गेले आणि जर आपल्या पोटात गेले तर आपल्याला ह्याच्यामध्ये कॅल्शियम असल्यामुळे आपल्याला त्रास होऊ शकतो. तर हे जे आहे हे व्यवस्थित दोन ते तीन वेळा आपण पाणी त्याचा अर्क जो आहे तो गाळून घेणं खूप गरजेचं असतं. तर आता पुन्हा मी एकदा मिक्सरमध्ये हे घालून घेते, ह्याचा जो राहिलेला चोथा आहे तो, आणि पुन्हा पाणी घालून मी तो वाटून घेतलाय आणि त्याचा जो अर्क आहे तो आपण गाळून घ्यायचा आहे. तर जेव्हा तुम्ही बाजारामध्ये ती हे खेकडे घेण्यासाठी जाता त्यावेळेला ते खेकडे जिवंत असणं खूपच गरजेचं असतं. जर मेलेले खेकडे असतील तर त्याचं फ्लेश जे आहे हे सुद्धा लवकरात लवकर खराब होतं आणि त्यामुळे पोट बिघडण्याची शक्यता असते. त्यामुळे असे मेलेले खेकडे तुम्ही घेऊ नका. तर आता इथे आपण अर्क काढून घेतलाय, हा सुद्धा मी बाजूला ठेवणार आहे आणि आता आपल्या रश्श्याला सुरुवात करायची आहे. तर त्यासाठी एक मोठी मी कढई घेतली आहे आणि त्यामध्ये दोन पळ्या मी तेल घालून घेतलंय. यामध्ये फोडणीसाठी बारीक चिरलेला कांदा आपण घातलाय. कांदा अगदी थोडासा मऊ झाला की ह्यामध्ये आपण एक वाटण घालणार आहोत. तर ते वाटणामध्ये मी आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर असं सगळं एकत्र करून मी त्याचं हे वाटण हिरवं वाटण केलेलं आहे. हे तीन चमचे मी वाटण इथे रश्श्यामध्ये घालणार आहे. तर कांद्यासोबत तेलामध्ये आपण हे परतवून घेऊया, म्हणजे ह्याचा जो कच्चट वास आहे तो सुद्धा लगेच निघून जाईल. तर हा परतून व्यवस्थित झाल्यानंतर आता ह्यामध्ये आपल्याला जो आपली पावडर मसाले आहेत मसाले आहेत ते आपण ॲड करणार आहोत. खेकडे जे आहेत ते बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही किंवा शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, फक्त जो काही वेळ लागतो तो खेकडे साफ करण्यासाठीचाच लागतो. तर आता ह्यामध्ये मी गरम मसाला म्हणजेच आपला घरातला ठेवणीतला मसाला, हळद, लाल तिखट आणि मीठ घालून घेतलंय. तर हे ड्राय मसाले, पावडर मसाले सुद्धा आपण आपल्या तेलामध्ये परतवून घेऊया, म्हणजे आपल्या रश्श्याला जी तरी आहे ती अगदी छान मस्त येते. तर आता यामध्ये मी गरम पाणी घालणार आहे. गरम पाणी घातल्यामुळे ह्याच्यातलं तेल जे आहे ते वेगळं व्हायला सुरुवात होतं आणि ज्यांना रश्श्यावरती छान मस्त अशी तरी आवडते त्यांनी ही टीप जी आहे ती नक्कीच लक्षात ठेवावी. आता ह्यामध्ये आपण साफ करून घेतलेले जे खेकड्याचे पेदे, त्याचबरोबर डेंगे किंवा दुसरे जे छोटे पाय आहेत हे आपण ह्यामध्ये घालून घेणार आहोत. हे आता ह्या मसाल्यांमध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
छान मिक्स झाल्यानंतर तुम्हाला जर थोडेसे ड्राय खेकडे खायचे असतील तर तुम्ही ह्यामध्येच हे खेकडे शिजल्यानंतर कमी पाणी घालून यामध्ये थोडासा वरती मसाला घालायचा आणि ड्राय खेकडेसुद्धा तुम्ही बनवून हे खाऊ शकता. पण आमच्या घरी मात्र अगदी रस्सेवाले खेकडे म्हणजेच ही जी छान मस्त रस्सा रस्सा आहे तो अगदी पिण्यासाठी सगळ्यांनाच आवडतो. त्यामुळे शक्यतो ड्राय खेकडे बनवणं हे माझ्या घरी खूपच कमी केलं जातं. तर आता यामध्ये मी पुन्हा गरम पाणी घालून घेतलंय आणि आता ह्यावरती झाकण ठेवून आपण हे पाच मिनटं छान ह्याला एक उकळी काढून घेणार आहोत. तर खेकडे शिजण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटाचा वेळ जो आहे तो पुरेसा असतो. त्यामुळे जास्तही वेळ खेकडे शिजवले की त्यातलं फ्लेश जे आहे ते कडक होतं, त्यामुळे खूप जास्त वेळ खेकडे शिजवण्याची गरज लागत नाही. तर आता इथे मी झाकून ठेवते आणि पाच ते सात मिनिटांनंतर आपण एकदा पुन्हा चेक करायचं आहे आणि ह्यामध्ये जे आपण जी लाख काढून घेतली होती ही ह्यामध्ये घालायची आहे. रस्सा पूर्ण तयार झाल्यानंतर जर तुम्ही ही लाख घातली तर थोडासा रस्सा जो आहे तो फुटल्यासारखा वाटतो, म्हणून अगदी खेकडे शिजत आले की आपल्याला लगेचच ही रा-, लाख जी आहे ती यामध्ये घालायची आहे. तर आता यामध्ये आपण खेकड्याच्या पायाचा जो अर्क काढून घेतला होता तो मी यामध्ये घालून घेतला. हा अर्क यामध्ये घातल्यामुळे आपल्या रश्श्याला खूप छान टेस्ट येते. काही जण हा अर्क न घालता हे पाय जे आहेत हे रश्श्यामध्येच घालतात, पण तुम्ही ह्या पद्धतीने एकदा नक्कीच करून बघा. तर अजूनही आपले खेकडे जे आहेत ते पूर्णपणे शिजलेले नाही आहेत. तर खेकडा आता हे शिजला आहे हे कसं ओळखायचं, तर ह्याचे जे डेंगे आहेत हे ऑरेंज होतात. तर अजूनही आपला खेकडा थोडासा पांढरा, थोडासा ग्रे कलरचाच दिसतोय, त्याचे डेंगे जे आहेत ते अजून पूर्णपणे शिजलेले नाही आहेत. तर पाच ते सात मिनिटांनंतर तुम्हाला हा फरक कळेल. आपले जे खेकड्याचे डेंगे आहेत ते पूर्णपणे ऑरेंज झालेले आहेत. तर आता ह्यामध्ये आपल्याला एक वाटण घालायचं आहे, तर तो व्हिडिओ जो आहे तो मी यामध्ये ॲड केला नाही आहे. वरती तुम्हाला इथे छोट्या स्क्रीनवर व्ह्यू होतच असेल. तर कांदा, खोबरं, आलं, लसूण, हिरवी मिरची, त्याचबरोबर काळी मिरी, लवंग आणि दालचीन हे सगळं मी एकत्र भाजून घेतलंय आणि त्यानंतर ते मिक्सरमधून बारीक वाटून घेतलेलं आहे. तर हे दोन ते तीन चमचे वाटण मी ह्यामध्ये घालून घेतलंय. आपल्याला वाटण जे आहे कांदा खोबऱ्याचं हे खूप जास्तही यामध्ये रश्श्यात घालायचं नाहीये, कारण त्यामुळे काय होतं आपला रस्सा तर घट्ट होतोच, त्याचबरोबर त्याला थोडासा खोबऱ्याचा स्वाद यायला लागतो. तर आपल्याला इथे ओरिजिनल खेकड्याचा रस्सा हवा आहे, तर म्हणून वाटण जे आहे ते खूप जास्त प्रमाणात वापरायचं नाहीये. तर आता इथे तुम्ही बघाल मी आंबटपणासाठी थोडासा चिंचेचा कोळ, थोडी चिंच पाण्यात घालून आपण त्याचा जो रस आहे तो आपण ह्यामध्ये घालून घेतलेला आहे. तर आता या सगळ्या मसाल्यांमध्ये आपण एक पाच मिनिटं अजून आपले खेकडे छान शिजवून घेणार आहोत. तर तुम्ही बघाल की आपल्या खेकड्याचा जो पेदा आहे त्याचबरोबर त्याचे जे डेंगे आहेत ह्याचा रंग छान ऑरेंज असा झालेला आहे. तर ह्या मसाल्यांबरोबर अजून एक पाच मिनिटं आपण हे उकळवून घेऊया आणि वरती छान त्याला मस्त तेलाचा तवंग आल्यानंतर आपले खेकडे गरमागरम असे आपण सर्व करणार आहोत.
खूप छान मस्त टेस्ट येते. रस्सा पण अगदी तुम्ही बघाल खूप जास्त जाड किंवा अगदी पातळही झालेला नाही आहे. तर ह्यावरती आता आपण कोथिंबीर घालून घेऊया आणि थोडा वेळ झाकून आपण ह्याला मंद आचेवरती एक पुन्हा दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर आता इथे दोन ते तीन मिनिटांनंतर मस्त तेलाचा तवंग वरती आलेला आहे आणि आपला खेकड्याचा गरमागरम रस्सा इथे पिण्यासाठी तयार झालेला आहे. तर मी सोबत खाण्यासाठी आज नाचणीची भाकरी बनवली आहे. तांदळाची भाकरी असेल किंवा गरमागरम भात ह्यासोबत सुद्धा हा खेकड्याचा रस्सा अगदी अप्रतिम असा लागतो. तर एक पाच ते सात मिनिटं आपण हे मंद आचेवरती उकळून घेतलंय आणि आता मी गरमागरम खेकड्याचा रस्सा लगेचच सर्व करणार आहे. घरातले सुद्धा अगदी छान आतुरतेने याची वाट बघतायत की कधी एकदा हा खेकड्याचा रस्सा आपल्या पानामध्ये येतोय आणि त्याचा आपण मनसोक्त असा आस्वाद घेतोय ते. चला तर मग लगेचच आपल्या आजचा हा खेकड्याचा रस्सा सर्व करूया. तर आजची माझी ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. अशाच वेगवेगळ्या पारंपरिक रेसिपीज अजून माझ्या चॅनलवर मी दाखवलेल्या आहेत, तर त्यासुद्धा आवर्जून जाऊन पहा आणि आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला मात्र अजिबात विसरू नका. मस्त अगदी झणझणीत असा रस्सा तयार झालाय. थोडासा मी चाखून बघितला होता म्हणून मी तुम्हाला सांगते. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छान मस्त चटकदार रेसिपीसोबत.